आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
आरेवाडीत लवकरच प्राथमिक आरोग्य केंद्र उभा करणार आमदार रोहितदादा पाटील. नागज व ढालगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम चांगले, आमदार रोहितदादा पाटील. आरेवाडी येथील मंदिरामध्ये देवदर्शनासाठी राज्यातून भाविक येत असतात. त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था नसल्याने त्यांची गैरसोय होते. त्यासाठी आरेवाडी येथे नव्याने प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करणार असून लवकरच आरोग्य केंद्र सुरू करून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची देखील नेमणूक केली जाईल, असे मत तासगाव kavathemahankal विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांनी व्यक्त केले आहे. नागज येथे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य महाशिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार रोहितदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश वाघ, kavathemahankal पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, मार्केट कमिटीचे संचालक महेश पवार, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, सरपंच तानाजी शिंदे, माजी सभापती विकास हक्के यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. नागज येथील महाआरोग्य शिबिरामध्ये तेराशे सदतीस लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये सातशे तेहतीस पुरुष तर सहाशे चार स्त्रियांचा सहभाग होता. या शिबिरामध्ये रक्त, लघवी, हिमोग्लोबिन यांसह इतर चार हजार पंच्याण्णव तपासण्या मोफत करण्यात आल्या. विविध तपासणी अंतर्गत अस्थिरोगाचे चारशे रुग्ण मिळून आले तर स्त्रीरोग सहासष्ट आढळून आले. मोतीबिंदूचे बत्तीस रुग्ण आढळून आले. या शिबिरामध्ये जे रुग्ण मिळून आले त्यांच्यावर पुढील उपचार मोफत करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर महालॅबकडून तीनशे सत्तावीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात अकरा हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर व त्यांचे सर्व कर्मचारी सहभागी झाल्याने शिबिर चांगल्या रीतीने पार पडले. या शिबिरात सर्वाधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली, अशी माहिती नागज प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित सांगलीकर यांनी सांगितले. नागज येथील शिबिर यशस्वी होण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर यांचे मार्गदर्शन लाभले, असे देखील डॉक्टर अभिजित सांगलीकर यांनी यावेळी सांगितले.
या कार्यक्रमावेळी जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, मार्केट कमिटीचे सभापती महेश पवार, मार्केट कमिटीचे माजी सभापती दादासाहेब कोळेकर, kavathemahankal उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Ajay Bhosekar, doctor Abhijit Sanglikar, doctor Jawalekar, Jagannath Kolekar, Vinay Shinde, Pradeep Shinde, Santosh Bhosale, Bharat Dubule यांच्यासह इतर गावचे सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागज येथील आरोग्य शिबिरात बोलताना आमदार रोहितदादा पाटील काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आज मी सर्वप्रथम सांगली जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचा मनापासून आभार मानतो की स्वर्गीय आबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा निर्णय जिल्हा परिषदेने घेतला. यापूर्वी हे जिल्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर रांजणीला झालं, देशिंगला झालं आणि नवं ठिकाण कुठलं सुचवायचं हा प्रश्न ज्यावेळेस मला विचारला त्यावेळेस आपसूक नागज असा माझ्या तोंडाने उल्लेख केला. त्याचं कारण असं आहे, अनेक वेळेला इथल्या पीएचसी मध्ये मी येत असतो, इथल्या पीएचसी मधली मी माहिती घेत असतो आणि इथल्या पीएचसीची कामगिरी बघितल्यानंतर, ढालगावच्या पीएचसीची कामगिरी बघितल्यानंतर मला मनापासून आनंद आहे की जिल्ह्यामध्ये पीएचसी अंतर्गत जर स्पर्धा लावली तर माझ्या मतदारसंघातल्या नागज असतील किंवा ढालगाव असतील या पहिल्या दोन मध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत. इतक्या चांगल्या पद्धतीने या पीएचसी चालवल्या जातात. इथे येणाऱ्या पेशंटची संख्या जास्त आहे आणि या भागातल्या रुग्णांचा इथल्या डॉक्टरांवरती असलेला विश्वास सुद्धा निश्चितपणाने जास्त आहे. हे बघितल्यानंतर मला मनापासून आनंद होतोय की आपण ज्या पद्धतीनं जो उद्देश ठेवून या इमारती उभ्या केल्या, अनेक वर्ष आपल्या सर्वांसमोर अडचण होती. अनेक वेळेला लोक म्हणायचे की बाबा दवाखाना एवढा मोठा झालाय पण चालू परिस्थितीत नाहीये, कारण आपल्याकडे स्टाफ अवेलेबल नाही. कालांतराने पाठपुरावा करून आपण सर्वांनी डॉक्टर उपलब्ध करून घेतले. अद्यापही ते कमी आहेत, पूर्ण क्षमतेनं नाही आहेत, पण तरी सुद्धा या केंद्राच्या प्रमुखांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो की हे केंद्र असेल किंवा ढालगावचं केंद्र असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवण्याचा निर्धार तुम्ही सर्वांनी घेतला आणि स्टाफ कमी असताना सुद्धा ही कृती तुम्ही करून दाखवली, त्याबद्दल सुद्धा मी मनापासून तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आज आबांच्या स्मृतीप्रित्यर्थ हे शिबिर होतंय. मी विधानसभेचा सदस्य झाल्यानंतर मतदारसंघामध्ये आढावा बैठक घेतली आणि त्यावेळेस सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्रित बोलवून प्रत्येक विभागाची माहिती घेतली आणि प्रत्येक विभागाला आम्ही सक्त सूचना दिल्या होत्या की कुठल्याही पद्धतीनं जर शासनाच्या योजना आपण राबवत असू तर लाभार्थ्यांची संख्या जास्तीत जास्त वाढली पाहिजे याची खात्री तुम्ही केली पाहिजे. मी आज आरोग्य विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की शासनाकडून क्षयरोगाच्या संदर्भातल्या शंभर दिवसाचा जो उपक्रम आलेला आहे त्या उपक्रमाच्या बाबतीमध्ये फक्त kavathemahankal तालुक्यामध्ये आशा सेविकांच्या माध्यमातून असेल, रुग्णालयांच्या माध्यमातून असेल, साधारण वीस हजार रुग्णांची तपासणी kavathemahankal तालुक्यामध्ये केली गेलेली आहे. वीस हजार रुग्णांची तपासणी तासगाव तालुक्यामध्ये केली आणि त्यामध्ये साधारण पाचशे पेक्षा जास्त रुग्ण हे kavathemahankal तालुक्यामध्ये आपल्याला सापडलेले आहेत. येत्या काळामध्ये अशा पद्धतीच्या उपक्रमांचे योजनांचे जास्तीत जास्त लाभार्थी घडवण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातून झालं पाहिजे. त्याचबरोबर जोगो आबा इथं बसलेल्या आहेत, आबा आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतलेला, आता वाघ साहेबांनी मला सुद्धा मला सांगितलं, किंबहुना माझ्या आधी ते बोलले असते तर त्यांनी आपल्याला सांगितलं असतं की आपण ज्या पद्धतीने अनेक ठिकाणी बघतोय की प्रमुख देवस्थान ज्या ठिकाणी आहे तिथे दवाखान्याच्या सुविधा फार कमी उपलब्ध असतात आपण बघितले. त्यामुळं आरेवाडीला आपण नव्यानं एक केंद्र उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एखाद्या केंद्रामध्ये जे अधिकारी असतात ते सगळे अधिकाऱ्यांची नेमणूक प्राधान्याने आरेवाडीच्या देवस्थानाच्या तिथे करून घेण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतलेली आहे. कारण राज्यभरातून किंवा परराज्यातून सुद्धा लोक भाविक तिथे येत असतात आणि अचानक काही झालं तर सुविधाच कुठल्याच नाहीत. अशा पद्धतीनं आपण आजपर्यंत बघितलं, पण येत्या काळामध्ये आपण तीही कमी भरून काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यापुढे जाऊन गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये आपण मतदारसंघामध्ये चांगलं काम करू शकलेलं आहे. मला एस टी विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की मिरज आणि सांगलीला kavathemahankal तालुक्यातून डायलिसिससाठी जाणाऱ्या लोकांचे कार्ड हे साधारण पस्तीस ते चाळीस आहेत आणि महिन्यातून एकदा ती लोक जातात. त्यामुळे आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला की आपल्या मतदारसंघामध्ये डायलिसिस सेंटर असलं पाहिजे.
आम्ही सर्वांनी प्रस्ताव त्या पद्धतीने घातला होता. आज kavathemahankal शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी एक नवीन डायलिसिस सेंटर सुद्धा आपण चालू केलेलं आहे. त्याचबरोबर ऑपरेशन थिएटर अत्याधुनिक पाहिजे अशी मागणी डॉक्टरांची देखील होती आणि अनेक लोकांची होती तालुक्यातल्या. त्या पद्धतीनं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर सुद्धा काल परवा आपण मंजूर करून घेतलं, त्याचं सुद्धा काम आपण करतोय. आणि हायवे असल्यामुळे अधिक अपघातांचं प्रमाण आपल्या भागामध्ये आपल्याला सर्वांना दिसून येत होतं. त्यामुळे आपण सर्वांनी निर्णय घेतला होता की ट्रॉमा केअर सेंटर कुठेतरी उभं करायचं. नागजलाच आपण जागा घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण नागजला तो प्रयत्न यशस्वी ठरला नाही, म्हणून आपण सर्वांनी निर्णय घेतला आणि kavathemahankal उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणामध्येच हे ट्रॉमा केअर सेंटर उभा करण्याचा निर्णय घेतलेला. त्यामुळं ते लवकरच मंजूर होत आहे. त्यामुळं आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण कुठेही कमी पडत नाही याचा मला अभिमान आहे. आणि येत्या काळामध्ये जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघांची जर यादी काढली तर आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात सक्षम जर कुठला मतदारसंघ असला पाहिजे तर तो आपला तासगाव kavathemahankal असला पाहिजे. या दृष्टीने आम्ही सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज इथे आलेले आदरणीय वाघ साहेब असतील, सिनर्जी हॉस्पिटलचे पेशंट असतील, आता मी ज्यांचा सत्कार केला त्या हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतील, आपण शासनाचा या शिबिरामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि फार न बोलता अगदी मला आपल्या सर्वांची मानसिकता लक्षामध्ये येते. मगाशीच मानसोपचार तज्ञ मला इथं भेटले आणि मला ते आल्यानंतर व्यासपीठावर म्हणले की तुम्ही एकदा मला भेटा. आता तुम्ही एकदा मला भेटा म्हटल्यानंतर मला शंका आली की आपल्यात काही कमी आहे का, पण मला ते का तसे म्हणले असतील याची कल्पना आता आलेली आहे. तुम्ही सगळेजण कंटाळलेले असाल असं मला वाटतं. त्यामुळे आजच्या या शिबिराला आपण लवकरच सुरुवात करूया अशी विनंती सुद्धा मी आज या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या शिबिरासाठी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.